सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
नमस्कार. लोकनियुक्त सरपंच कसगाव ग्रामपंचायत माननीय रघुनाथ विठ्ठल महाजन, उपसरपंच हाजी शेख शफी इस्माईल मन्यार व मी ग्रामपंचायत सदस्य सादिक गनी मन्यार, आमच्या ग्रामपंचायतच्या वतीने कसगाव ग्रामीण आजूबाजू परिसर कसगावच्या तमाम जनतेस नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्ष भरभराटीचं जावो हेच ईश्वरचरणी प्रार्थना.
स्वस्त धान्य दुकानदारांच्या विविध मागण्यांसंदर्भात स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचं रेशन बंद आंदोलन भडगाव तहसील कार्यालयासमोर करण्यात आलं. तुटपुंजा कमिशनवर काम करावं लागत असून तेही सहा महिन्यानंतर मिळत आहे. अशा विविध समस्यांमुळे सध्या स्वस्त धान्य दुकानदार अडचणीत सापडलाय.
स्वस्त धान्य दुकानदार कोठली, तालुका भडगाव. आज धरणा आंदोलनाचा विषय असा आहे की आमच्या मागण्या आहेत, प्रलंबित मागण्या, त्या मला कमिशन, तुटपुंज्या कमिशनवर काम करावं लागतं आहे. ते कमिशन आज आम्हाला पोटही भरू देत नाही आणि उपाशीही राहू देत नाही, अशा प्रकारचं कमिशन आम्हाला मिळतं आहे. आम्हाला घर भाडं लागतं आहे, लाईट बिल लागतं आहे, नंतर मोजणं मापाड्याला जो पैसा द्यावा लागतो तो पैसाही आम्हाला घरून खर्च करावा लागतो आणि त्या त्या हिशोबाने आम्हाला.
या सर्व समस्यांकडे लक्ष द्यावे यासाठी हे आंदोलन सुरू होतं. या जळगावचे खासदार उन्मेष पाटील, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या वैशाली सूर्यवंशी, संदीप जैन यांनी देखील या ठिकाणी भेट दिली. तसेच तहसीलदार मुकेश शेवाळे यांना देखील या संदर्भात माहिती देऊन समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करा असं देखील सुचवलं असल्याचं यावेळी उन्मेष पाटील यांनी बोलून दाखवलं.
केशरी कार्ड धारक जे त्या ठिकाणी आहेत, जे प्राधान्य कुटुंबामध्ये नाहीत पण गोर गरीब सर्वसामान्य त्या ठिकाणी मजूर त्या ठिकाणी किंवा नोकरी करणारा असेल, त्याला माफक दरामध्ये धान्य जर उपलब्ध करून दिलं तर त्या ठिकाणी धान्याची त्याला उपलब्धता देखील होईल आणि पूर्वीप्रमाणे त्या लोकांना देखील समावेश केला जाईल, ही मागणी त्यांनी त्या ठिकाणी केली. त्यामुळे आपला प्रयत्न त्या ठिकाणी आहे की ज्याला गरज आहे, ज्याच्या पोटाची खळगी रिकामी आहे, कोणी उपाशी राहता कामा नये. आणि म्हणून प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे अभियान प्रधानमंत्री गरीब
जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, कसगाव, भडगाव.